लिङ्क Go, <inaudible> <inaudible> <line, link>, <inaudible>

मात्र परत एका धारूरमधील तरुणाला मारहाण करण्यात आली आणि तू बातम्या का पाहतोस अशा पद्धतीला पोलिसांमध्ये गुन्हा दाखल आहे ह्या घटना थांबणार कधी आणि कशा पद्धतीने ह्या घटना नाही हे थांबणार नाही शेवटी मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे या जिल्ह्याचे पालकमंत्र्यावरती बी आता जबाबदारी आहे पूर्वी नसल परंतु आता त्यांच्यावरती कारण हे थांबणार नाही टोळी ही जात नाही आहे जातीचं आणि ओबीसीचं पांघरून आहे फक्त स्वतःचं पाप झाकवण्यासाठी ही टोळी की जी पैशापासून आता वंचित झाली आता पैसा दिसत नाही आहे गाड्या दिसत नाही आहेत धंदे दिसत नाहीत प्लॉट बळकवता येत नाही सध्या सध्या त्यांना जमिनी बळकता येत इत। नाही आहेत म्हणजे खायचे प्यायचे वांधे व्हायला लागले आता कारण हे जीवन एक समुदायावर नव्हते जगत किंवा एका परंपरेवर संस्कारावर जीवन नव्हते जगत हे हे कष्टावरती जीवन जगत नव्हते तर यांचं जीवन फक्त गुंडगिरीवरती हप्त्यावरती चोरे डाके बलात्कार छेडछाडी खुनं याच्यावरती चालत होती आता ती थोडी बंद व्हायला लागली म्हणून हे बंद होणार नाही ही टोळी फक्त आणि टोळीला जबाबदारी पूर्ण मुख्यमंत्र्याची जे आता शंभर टक्के इचा नायनाट जर केला नाही आणि संतोष भायाच्या खुनात यांना सगळ्यांना जर तुम्ही सहारोपी नाही केलं तर हे असं सुरू राहणारे

त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा आणखीन त्याच्या पाठीशी कोणी येत का त्याचाही शोध घ्या त्या दोघांच्या पाठीशी कोण येत आणखीन की यांनी या दहा पंधरा दिवसाच्या काळात कोणाशी संपर्क करून हा हल्ला करायचा प्रयत्न केला आहे का किंवा आरोपीच्या जेलमधले बी आरोपीच्या संपर्कात आहेत का नातेवाईकाच्या माध्यमातून म्हणजे जे आतमध्ये आरोपी आहेत त्या आरोपीचे ज्यावेळेस भेटीला जात असतील जातीत का नाहीत मला माहीत नाही त्यावेळेस ते त्यांच्या नातेवाईक संपर्कातून हा काही प्रकार घडवला जातो का त्यामुळे त्या ज्या बांधवांना काल हल्ला झाला आहे मोहिते ना येन बहुतेक त्यांचं हां मोहिते त्या भैयांच्या त्या सगळ्या कुटुंबाच्या पाठीशी आणि तुम्ही कोणी टेन्शन घ्यायचं गरज नाही असे चुट्टे चट्टे हल्ला करून पळून जात असत पळकुटे आवलात जाऊ द्या तुम्ही खचायचं नाही घाबरायचं नाही आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या पण ही गुंडगिरीची टोळी आणि ही पुरी धनंजय मुंडेची दुसरी कोणाचीच नाही पुन्हा विषय तेच येतोय की ही जर टोळीचा नायनाट झाला नाही तर इला जबाबदार सरकारच असणारे विशेष करून धनंजय मुंडेची टोळी म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला कलंक काल कोण मुख्यमंत्री धरलं सोडायला धरलं कोणा सोडायला धरलंच कोणाला जेव्हा धरलाय सरमाड्या का फारमाड्या कोण देऊ त्याच्यावर तीनशे दोन दाखल केला का मोका एकशे वीस ब नाही केला आणि जर तुमचा केला म्हण नाही त्याच्या आता हातकडी कस खाणे काळी पिशी कुड ती त्यात टकोऱ्यात नाही घातली ती काय प्रॉब्लेम आहे अडचणी काय जर नुसत्या डोक्यात मुंग्या आल्या म्हणून आता मुंग्या आल्या का किडे पडे त्याच्या डोक्यात काय माहीत नाही नुसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला दोन दिवस तुम्ही हॉस्पिटलला ठेवता महादेव गीतेला का ठेवत तो तर त्याला लेकर बाळ असतील म्हणून याची एवढी बर्दास्त ठेवली जाते तो महादेव गीते हा तुम्हाला काही देत नसेल त्याच्या संस्काराप्रमाणे कष्ट करून तो हो जगत असेल म्हणून त्याला हॉस्पिटलला न्यायचं नाही का ही भयंकर टोळी जाती त्या जातीला त्या समाजाला एवढी पत होती या जिल्ह्यात पुरी पत घातली यांनी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीत खाली मान घालून जागायची वेळ आली आज यांना फक्त टोळीमुळं आणि टोळी संपणं खूप गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांनी धरलेतच कोण याचाच आम्हाला मिळाला का नाही एक तर फरारच आहे ज्याच्याकडं खरे पुरावेत ते म्हणून तुम्ही मोबाईलच फेकून दिला आहे सा तो कोणाचा बी चाट आहे त्यांनी मोबाईल फेकून दिला जणू मोबाईल फेकून दिला त्यांनी धनंजय मुंडेकडे ठेवला असेल ते शंभर टक्के संशय त्याने धनंजय मुंडेकडे ठेवला कारण तिकडं ना कुठं कुठेतरी होता गेला असेल तो रातीन देऊन आला असेल कारण त्याच्याकडे सगळ्यात जास्त पुराय कारण मान्य न्यायालयासमोर न्यायालयाच्या पटलावरती एक विषय आलेला आहे आपल्याच मीडियाच्या बांधवने आणलेला आहे त्यांनी सांगितलं यानं मोठ्या बड्या नेत्याला फोन केलेत बडा नेता कोण मग त्या मोबाईलमध्ये सगळं असणार आहे ते मोबाईल कुठं आहे म्हणजे हे पळवाटी याच्यातून एकाही आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचू नये पकडलंय कोण ज्याची गाडी नाही तो गेला आधी तर म्हणले तिकडच होता मिड्याचं बांधवून दाखवलं ते कोणत्या टोल नाही करत दिसला म्हणजे त्या दिवशी थूनच गेलाय म्हणजे तो बिडातच होता बहुतेक ते दुसरा भंगारा पोटतं ते कोण आहे ते फरार आहे ते बी बिडातच असायला पाहिजे मग ज्या गाडीने गेला ती गाडी कुठे पोलीस स्टेशनला झाकून ठेवली काय तिला मळ लागतो काय तो आरोपी कुठे आहे त्याला कसा आरोपी केला नाही हा कोणाच्या घरी होता त्याला असा आरोपी केला नाही काही लोक खोटं बोलून पकडलेत कोण सोडणार नाहीत म्हणताय तुम्ही पकडलंच कोण नाही सोडता कोणाला पकडलंच नाही कोणाला ज्यांनी यांना ही जी खून करणार आहे आणि खंडणी मागणार आहे याच्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी घडून आणणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे आणि बहुतेक शंका आहे ती धनंजय मुंढेची दुसरा कुणीच नाही यांनीच ही सामूहिक कट सगळा रचला ती खंडणी मागायला लावलं खंडणी नाही दिली म्हणून खून पण करायला लावलं शंभर टक्के आम्हाला शंका आहे संशयसुद्धा येतोय का येऊ नये कारण हे लोकच्याच संचे आहेत लोकच्याचं संचेत हे सगळे ज्याला त्यावेळेस पाच वर्ष दहा वर्ष हे पैसे गोळा करत होते तवर याला आठवलं नाही की मग यांना थांबवलं का नाही मला तर वाटतं त्या सरमाड्याची का खरमाड्या कोण आहे त्याची एवढी प्रॉपर्टीच नाही ती पाच पंचवीस कनिंग भरते ना भाऊ इतके पैसे त्याला काय करायचं एवढा पैसे हे कोणत्या तरी त्या मंत्र्याचे पैसे आहेत शंभर टक्के म्हणून त्याची ईडी चौकशी होणं गरजेचं आहे ते केस अंडर ट्रायल चालणं गरजेचं आहे आणि जे खुनाच्या घडला त्या काळात जे फरार होते यांना ज्याने ज्याने पैसे दिले घर दिलं गाड्या दिल्या त्यांची व्यवस्था केली हे सुद्धा सगळे स आरोपी होणं खूप गरजेचं आहे तो महाजन कुठं आहे कोणचा आरोपी धरला ते ए पी आय का पी आय महाजन कुठं आहे त्याला काने आरोपी केलं तो कुठं आहे तो दुसरा शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा ते हे ते तो कुठे सो हिंडत त्या सांगते रोहित कुठे रोहित कुठे मग तो गाडीत बसू तो खाली उतर कुठे ती तपासण्या करणारा डॉक्टरला सहा आरोपी केला का असं काय दुखत होतं म्हणून त्यांनी तिथं ठुलं त्या डॉक्टरची का चौकशी झाली नाही आणि चौकशी केली त्याला सहा आरोपी का केलं नाही गेवरात कुठं ते हि नेऊन दिलेत रगी नेऊन दिल्यात त्या पियाची चौकशी केली नाही शिडीआर का घेतली एक महिन्यापासून जी त्यांची त्यांना का असं कोणाला धरलंय कुणाला धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये धमकी देणारा आरोपीला सहा आरोपी केला का तो बिंदस्त फिरतो मग तुम्ही धरलेच कोणाला बेमानी करू नका ही जी आनंदाची गादी मिळाली ना मराठ्यांमुळेच मिळालेली फडणवीस साहेब सोपं समजू नका हातबल होता तुम्ही शेवटी याच मराठ्यांनी तुम्हाला त्या गादीवर आणि मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही राज्यात आमच्याशी बेमानी केली तर आनंदावर विरजण पडू शकतं सोपं समजू नका तुम्ही मुख्यमंत्र्यांना काल तुमच्या पुढच्या आंदोलन संदर्भात काही जणांचा प्रश्न विचारल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यावर उत्तर नाही देता गाडीत बसून निघून गेले आणि उत्तर टाळलं काय म्हणे त्यांनी तुमच्या जे आंदोलन आहे जे पुढचं तुम्ही मुंबईला पायी जाणार आहात असं प्रश्न विचारल्यानंतर ते गाडीत जाऊन बसले त्यावर उत्तर देण्याचं टाळलं त्यांना झटका माहिती ना तिथे गेल्यावर काय होत आता माघारी नाही नेणार आम्हाला मेहनत करावं लागते मुंबई जायला नुसतं जा जा आणि ये का मुंबई बघायला नाही जात आम्ही आता गेल्यावर त्यांना माहिती ना आता वापस नाही येते पुढे आता वापस नाही येणार ना हे माहिती आहे त्यांना आणि आता पाणी जाणार आहेत लवकरच शिवाजी पार्क आझाद मैदानची पाणी करायसाठी आम्ही मैदानाची लवकरच डिक्लेअर करून जाणार आहेत कारण ते दल्ले बी केशी ते बरेचसे ग्राउंड आहेत ते मोठमोठ्याले ग्राउंड आम्हाला बघायचे आमची तयारी कारण आम्हाला आता ह्यावेळेस निवेदनबद्ध जाणार आम्ही म्हणजे आता अंमलबजावणी घेऊन येणार आहे दिली गेले ना तुम्हा माघारी आले आता नसतं आता तुपल्या तिकडे बंद पडू नाही सुरू आम्हाला देणं गेलं नाही आता जर इथे तुम्हाला परवानगी नाही मिळाली आंदोलनात तर म्हणजे राज्य आमचं ना आम्हाला परवानगी नाही मिळणार तरी जात असतो आम्ही इज्जत तर करणार ना आम्ही प्रशासनाला पोलीस प्रशासनाला सरकारला आम्ही निवेदनं देणार लोकशाहीच्या मार्गानं कायदेशीर परवानगी मागणार तुम्ही नाही दिल्यावर हो शाही चालवता आम्ही जात असतो तरी मी नाही दिली म्हणल्यावर का तुम्ही ना करू शकता का आम्हाला मुंबईत येऊ द्यायचं नाही का तुम्ही आता म्हणताना बीडात येऊ नको का बीड आमचं नाही का आम्ही यायचं नाही का आम्हाला बिडात काही गोष्टी बघायच्या असतात तसं आम्ही मुंबईत जाऊन बघायचं नाही का लोकं कुठे आहेत गाड्या कशा आहेत यष्ट्या कशा आहेत त्याला ट्रका कशा पाळतात तिथल्या रेल्वे कशा पाळत आहेत मंत्री कुठं राहत आहेत मंत्रालय कुठं आहे कोण कोणत्या गादीवर झोपवतो का खातो मंत्री बघायला नाही पाहिजे का आम्ही आमदार कसं आहे मोठमोठ्या कंपन्या कशाच्या सोन्याची कंपनी कशी लोखंडाची कशी बिस्किटाच्या कंपन्या कशा घ्या बाबा मुंबईतल्या हाटलं तिथले कसं काय येतं बघायचं नाही का आम्ही जाऊन आमच्या मुंबईत आम्ही बघायचं नाही का आणि नाही जर मुंबईतही तर मागायला जायचं नाही का कसं काय परवानगी नाकारू शकतो नाकारले तर येत असतात साधारण किती दिवस लागणार न्यायालयाने विषय केला आणि कौटुंबिक हिंसाचारामध्ये धनंजय मुंडे यांना दोषी धरलं गेलं त्यांना दोन लाख रुपयांची पोटगी द्यावी अशा पद्धतीने न्यायालयाने त्यांना आदेश दिला म्हणजे कौटुंबिक हिंसाचारामध्ये धनंजय मुंडे दोषी आहेत असं न्यायालयाच म्हणणं आता हे कोणी म्हणले हे दुसरे आता हा ते मागचं बलात्कार पुढं तेच ना ते बहिणीचं काहीतरी बलत्कारला पुढं होतं ते नाही न्याय मिळाला पाहिजे ते बलात्काराचे गुन्हे फिने सगळं व्हायला पाहिजे त्याच्यावरून माझ्या लागत आता काय नाही ते उभं राहायला पाहिजे एक कुणाची तरी लेख आहे ती कुणाची तरी बहीण येतील न्याय मिळायला पाहिजे तिला कसं काय न्याय मिळत नाही तिच्या सगळ्या मागण्या मान्य व्हायला पाहिजेत टोटल अणगुन्हे दाखल होत नसले तर एस पीना करायला पाहिजेत नसतं त्याच्या पाठीशी लोक उभं राहणार आहेत आता शंभर टक्के जे जे मॅटर असेल त्याच्या पाठीशी उभा राहणार आता आम्ही बी मोकळे झालो तर आता लोकांच्यात बरं काड्या घालतो बसल्या बसल्या ना? काय नाही बोललं तरी काड्या घालतो मुसलमानाच्या आमाघं लागतो मराठ्याच्या आमाघा लागतो दलिताच्या आमाघा लागतो ओबीसीला खाऊन ना मायक्रो ओबीसी सगळे चोरून खाल्ले त्याची टोळी एकटीच सगळ्या योजना खाती बाकीच्या नाहीत काय लोक इथं धनगराला काही खाऊन द्यायना तू एकटाच खाय सगळं मग आता पाप फेडायला लगन ना आता कशाला मध्ये घेतो स्वतः केलेलं पाप झाकायला फेड ना यायला पाप केलं याच्यासाठी वाटतं त्याने पडद्याच्या मा घर त्या सारमाड्याने खारमाड्याने ते बसलं मध्ये जाऊन हे फिरत इकडे गाडीत माझ्या ज्याचं त्यालाच फेडावं लागतं आता सुट्टी नाही आता सुट्टी नाही सगळ्यांना नाही मिळणार आता आम्ही बी मोकळे झालो दादा आता सगळ्यांना न्याय देणार ज्याचे ज्याचे आमच्याकडे प्रकरण आहेत त्यांचे ते पुरे उचलणार आहेत आम्ही आता आज सत्तावन्न दिवस झालेला पद्राचा अडव विलपला ये सन येईन आणि ते त्याला बिवडून सोडणार नाही त्याला तपास यंत्रणा चांगलं काम करावं फक्त मुख्यमंत्र्यांकडे एक म्हणणं आहे आमचं येत्या चार्जशीटमध्ये सगळ्या गोष्टी अपेक्षित आहे लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी अपेक्षित आहे तुमच्या तुम्ही दिलेल्या पदाचा मंत्रिपदाचा धनंजय मुंडे गैरवापर करून जर बाहेर राहून पुरावे नष्ट करण्याचं जर काम करत असला तर पुढच्या काळात त्याला जबाबदार आणि जबाबदारी हे मुख्यमंत्री फडणवीसांनी अजितदादांचे असणार आहे कारण त्यांचे पहिल्यांदा आम्ही नाव घेतो आत्तापूत घेतले नाही कारण तो बाहेर राहून जे इकडे तिकडे हिंडतोय त्याचा अर्थ असा दिसतोय की तो पुरावे नष्ट करेल कारण जसं अर्ज केला जाईल त्या पद्धतीने जेल मिळतात आरोपी आणखीन फरार आहे याचा अर्थ तो इथंच कुठं तरी याला जबाबदार सगळे त्यांना येत्या चार्जशीटमध्ये खंडणी मागणारा खून करणारे सामूहिक कट रचणारे हे सगळे चार्जशीटमध्ये आले पाहिजेत खून होण्याच्या आणि खंडणी मागण्याच्या आधीपासून एक महिन्यापासूनचे यांचे आर आले पाहिजेत क्वाल डिटेलसुद्धा आले पाहिजेत यांच्या सगळ्यांचे हे ज्यावेळेस फरार होते त्यावेळेस यांना कोणी सांभाळलं त्यांना गाड्या कोणी दिल्या हे चार्जशीटमध्ये सहा आरोपी म्हणून यांचे सगळ्यांचे नाव आले पाहिजे डॉक्टर पी एस आय कोण कोण होते त्यांचेसुद्धा आले पाहिजेत आणि खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुट्टा कामा नाही यांचे अंडर ट्रायल चालले पाहिजे आणि ते सगळेच एन आरको टेस्ट होऊ द्या दुसरं की ज्यांची सगळ्यांची ईडी चौकशी होऊ द्या हे कमी लोक याच्यात कोणालाही सुट्टी देऊ नका आणि जर काही पुरावे नष्ट झाले तर जबाबदारी दुसरी कोणाचीच नाही मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांची जबाबदारी असणार आपण काल मुख्यमंत्र्यांनी फार मोठं भाषण केलं वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं परंतु मराठा आरक्षणावर कुठलंही भाषण केलं गरज संपली ना गरज संपली असतं काहीला सवय असते खूप सवय असते काय काहीला की अडचण आली की मराठे पाहिजेत आणि गरज संपली की सोडून द्यायचं काहीला सवय असते त्यातला तो देवेंद्र फडणवीसांचा प्रकार आहे त्यातलाच प्रकार आहे हातबल झाले होते शेवटी याच मराठ्यांनी गादीवर बसवलंय हो कारण मराठ्यांशिवाय राज्यात पान हलू शकत नाही मराठा आरक्षणाचा विषय येत नाहीत हे महाराष्ट्रातलं दुर्दैव आहे आणि शोकांत काय त्याचं कारण असं एका पत्रकार बांधवाला बोलताना त्यांनी मीडियाच्या बांधवाला असं सांगितलं त्यांनी प्रश्न विचारला होता मीडियाच्या बांधवाने की तुम्ही वर्षावर कम जात था नाहीत आता एक काही जण म्हणते ते राजकारणी कोणी लिंबू ठुलं म्हणतात कुणी काय शिंगड पेहरेली म्हणतात काय म्हणते राजकारण उघडे करून राहणं लगेच झाले सगळे काही म्हणत आहे कोणी कोणाला कोणी लिंब म्हणत आहे जादू म्हणत आहे कुणी मिरच्या म्हणत आहे काय म्हणताय त्यांना एका पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला तुम्ही वर्षावर का, का जात त्यांनी सांगितलं कारण माझ्यासाठी ते वाक्यालय महत्वाचं त्यांनी सांगितलं माझी मुलगी दहावीला आहे दहावीची परीक्षा येतील लेकीचं भविष्य महत्वाचं आहे शिक्षण महत्वाचं म्हणून मी जात नाही वर्ष म्हणजे हे पाचशे किलोमीटरवर पाचशे मीटरवर सॉरी पाचशे मीटरवर सागर पासून वर्षा बंगल्यापर्यंत जात नाहीत लेकीचा शब्द डावलो महाराष्ट्रातले मराठे जरा डोळे उघडा हो बरं का हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं वाक्य आहे आणि धनगरसुद्धा उघडा कारण तुमच्याला ना मला सारखं फसवलेलं आहे दोघाला तुम्हाला गोड बोलून आरक्षण दिलेलं नाही धनगर आला मराठ्यांना दिलेलं नाही त्याच्या त्या, लेखीची परीक्षा आहे म्हणून ते केवढा दोन घंट्याचा वेळसुद्धा वायाला घालत नाही दोन घंट्याचा फक्त का की पोरीच्या आयुष्याचं वाटोळ होईल तिची परीक्षा आहे शिक्षणात वाटोळ होईल म्हणून जात नाही फडणवीस साहेब तुमच्या लेखीचा शब्द डावलून तुम्ही पाचशे मीटरवर जात नाहीत तर माझे मराठे रात्रंदिवस उन्हा ताणात कामं करतात लेकरं शिकवतात त्यांना ते नोकरी नाही शिक्षण नाही आमचं हक्काचं आरक्षण मागतो तुम्ही देत नाहीत स्वतःच्या मुलीत तुम्ही मुलगी बघताय महाराष्ट्रातल्या लेकरात का तुमची मुलगी बघत नाहीत तुम्ही मराठ्यांच्या गोरगरिबांचे लेकरं तुमच्यासाठी पोरं आणि पोरी लेकरं नाहीत का तुम्हाला हे शब्दही बोलव नसतो तुमच्या पोरीवर तुम्ही प्रेम करावं तुमची पोरगी मोठी व्हा हे शुभेच्छा आहेत आमच्या त्यांना पण तुम्ही पालक येत आज या राज्याचे तुम्ही प्रमुख आहेत तुम्हाला जशी तुमची पोरगी दिसती तशा महाराष्ट्रातल्या आमच्या गरीब मराठ्यांच्या गरीब धनगरांची पुरी कस काय दिसत नाही त्या आरक्षणापासून वंचित आहे गरीब मराठ्यांचे पोरं धनगरांचे पोर कस काय तुम्हाला दिसत नाही जसे स्वतःच्या पुरीची माया आहे तुम्हाला तशा राज्यातल्या गोरगरीबांच्या लेकराच्या पुरीची माया कस का नाही तुम्हाला इथं उघडे पडताय तुम्ही आता म्हणजे तुम्ही दुजा भाव करताय तुमचं ते चांगलं दुसऱ्याचं ते, ते कार्ट या भूमिकेत महाराष्ट्रातला मुख्यमंत्री कधीच असू नये तुमच्या पुरीसाठी तुम्ही वर्षावर राहायला जात नाहीत कारण शिक्षणात वाटलं होईल म्हणून आणि आमचे मुर्दे पडायलेत पोरांचे काल चार आत्महत्या झाल्यात काय केलं तुम्ही मुख्यमंत्री होऊन बसलात उत्तर दातडं काढण्यासाठी मुख्यमंत्री पद नसतं बेतले ना लई बेतल फक्त आम्हाला त्या वरणावर जायचं नाही वादविवाद नको म्हणून आम्ही सुद्धा टाळतोय आम्ही सुद्धा टाळतोय की नको या राज्यात शांतता राहिली पाहिजे पण तुम्ही खुनशेपणाची वागणूक देत असणार आम्हाला अवमान करणार असलात हिनवणार असाल याला हिनवणंच म्हणतात स्वतःच्या पुरीसाठी तुम्ही घरी थांबताय पुरीचा शब्द ओलांडून नाही जाऊ शकत तुम्ही आणि जायला बी नाही पाहिजे लेकरावर प्रेम केलं पाहिजे तुमच्या लेखीला शुभेच्छा सुद्धा पण आमच्या लेखी बाळीचं काय रे आमच्या लेखीबाळीसाठी तुम्ही आरक्षण देत नाहीत गॅजेट आमच्या हक्काचे आहेत शिंदे समिती आमच्या हक्काची तुम्ही बंद पाडली ते तुमचं हरपळ कोण नेते हो, ते आणून बसेला जा याला मराठवाड्यासाठी ते एक बी हॅलिडिटी देत नाही कशाला बसविले असले लोक तुम्ही काय कारण आहे त्याची तीनही गॅजेट आमच्या हक्काचे आहेत नोंदी सापडलेला असून देत नाहीत तुम्ही संभाजीनगरला देत नाहीत लातूरला देत नाहीत तुम्ही धाराशिव मध्ये सुद्धा देत नाही पुण्या जिल्ह्यातल्या भोरमध्ये सुद्धा देत नाही देतच नाही मग इथं पुरीच्या शिक्षणासाठी तुम्हाला सागर बंगला सोडून वर्षावर जाता आहे ना आमच्या महिने झालं सहा सहा महिने झाले व्हॅलिटी आमच्या लेकरांना कसं शिकायचं भाऊ म्हणजे आमचं हक्काचं अन्न सुद्धा आम्हाला द्यायला तयार नाही तुम्ही भाकरी ही कोणती नाही येत तुमची यामुळेच आम्हाला मुंबईला आता यायला लागते त्याच्याशिवाय पर्यायच नाही आणि मराठ्यांना विशेष करून सांगतो उघडा रे डोळे कधीतरी मग महापक्ष पक्ष आहे मग नेता करीत बसतात उघडा आता तरी डोळे स्वतःच्या मुलीचा शब्द ओलांडून फडणवीस साहेब वर्षावर जाऊ शकत नाहीत कारण पोलीस शिक्षणाच वाटल तुमच्या लेकरात वाटलो होतं त्याचं काय तुमच्या मंत्र्याला आमदाराला तुम्ही का भांडत नाहीत मराठी मी तर तुम्ही कोणत्या अपक्षात असा भाजपात असा काँग्रेसमध्ये रा अभ्यास राहा नाही शिवसेनेत राहा मी भांडतो तुमच्या लेकरांसाठी भांडणार गरीब शेतकरी मराठ्यांसाठी सुद्धा बांधतोय पण कधीतरी डोळे उघडा बघा फरक बघा स्वतःच्या लिकीबद्दलचा आणि आपल्या लिकीबद्दलचा फोटोच्या मनात काय ते मी सरळ सांगितलं की लिकीची परीक्षा म्हणून मी नाही जाऊ शकत कारण पसारा उचल त्याचा टाईम जाईल तर त्याचा अभ्यास बुडत आता पसारा नाही काही नेट लागत का गदाड्यावर नाही जाय देऊ उताडाला वाहन फुकट वाहन डिझेल आपलंय गाड्या आपल्या पैसा जनतेचा आहे काही अडचण आहे का पण नाही बुडू शकत बघा हे शिका जरा मराठींनी आरक्षण घ्यायचंय मराठ्यांनी व्हा आता जरा पक्ष नेते सोडा आणि जरा सभाला जायचं बंद करा आता पुढं आणखी सभा पोळा सुरू होईल त्यांचा जिल्हा परिषद निषेध बंद जाते माफे मागा म्हणतो आपण हे माफेमा घालून मोकळे होते माफे मागायसाठी राजस तो का ज्यांच्यामुळे आज कंपाळे कुंकू लावायची लावतोय आपण दारात तुळशी दारात गाय त्या राजांना वरती शितोडे उडवतात वरती शितोडे उडवतात आणि आपण घरी बसल्या बसल्या एखाद्या शेतात बसता घरी बसताना खाल्ली आता जाहीर निषेध का रे तुमचं मनगाटातलं रक्त मेल आहे का हा स्वाभिमान नाही करायला तुमच्या मनगाटात काय आता जनतेच्या राज्यातल्या नुसते निषेधच करायचे आणि मोर्चेच काढायचे आणि चपलाला त्यांच्या त्या ते फोटोला चपला हाणायच्या झालं का एवढ्यावर आपला बाप हे राजा तुमच्या घरातल्या आईला आणि तुमच्या जर बापाला कुणी असं बोललं तर तुम्ही तु तु सहन करताना का रे त्याच्यामुळे इथून पुढे निषेध बन डायरेक्ट हाणायचा राजासाठी जेल भोगायचं वेळेला काय मोठ आहे कसा काय भोगायचं इथून आता पुढे हानायच निषेध बन कुणी बोलला ना आता हानायच डायरेक्ट हाणायचं सोडायचं नाही कारण राजापेक्षा मोठं काय अरे यांना नेते मोठे आहेत नेत्यावर बोललो तरी हे लोकांना मारून टाकते आपल्या तर बापाला बोललाय या देशाचं दैवत हे हिंदवी स्वराज्याचं दैवत आहे छत्रपती शिवराय जे जवळवरती शिंतोडे आता सहन नाही करायचे दोन पुढे ते माफी मागत आहेत मोकळे होतेत पण त्यांचा जो संदेश द्यायचा त्यांच्या विचार जी गटार गंगाचा असलेली विचाराची ती बाहेर ओकून बसते आणि नंतर म्हणते माफी मागितली माफी फिफीने लगेच हानी जायचं जेल तर जेल राजासाठी काय जेल चायला बांधासाठी जेल बघतो तर ज्या बापामुळे आपल्या कपाळावर कुंकू लागलंय छत्रय यायच देशाला दिले राज्याला पण दिले त्यांच्यासाठी काय आपण जेल बघू शकत नाही राजासाठी दादा कालचा कार्यक्रम झाला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमामध्ये बाहुबली त्यानंतर शिवगामी हे सगळे वार्ट आले कटप्पा कोण आणि परत तो, पर तो बल्लाळ देव कोण अशा सगळे चर्चा होते नेमकं बाहुबली काल कोणाला सांगितलं होतं आणि हे सगळं कसं पाहता बाहुबली कोण शिवगामी कोण आणि हे सगळं ते चाललंय भीड मधून तिला प्रेमिक आपल्याला ते राजकारणातले कोण भाऊ बली कोण काय ते ते सगळे सारखेच आहेत ना म्हणजे एका वेळेस होते म्हणजे आहेत का नाही सगळे एक ते राष्ट्रवादी तिथंच काँग्रेस तिथं बेसराम तिथंच भाजप तिथंच हे हे सगळे एक आहेत आपल्याला एवढंच कळतं कोणाला पाडायचं जे जे धोका देते मराठ्याला ते पुढच्या वेळेस गेले पुन्हा काल सुरेख कसा देवेंद्र फडणवीस दिली आणि ते जाऊन ते राजकारणात मला नाही कळत ते एकामेका चिटकायसाठी करीत असते गेला काही मिळून मोठे पण दिलं काय होतं मग त्याचं भागायचं असलं तर भागत नाही याचं भागायचं असलं तर भागत नाही मग ते आणते त्यात पण ते राजकारणात लय कळत नाही आपल्याला कोणाचे पादव्या कोणाला देतात काय करतात द्या तुम्हाला काय पादव्या करायचे ते आपल्या समाजाच्या विरोधात गेला की आपण वाजविला एवढं आपल्याला माहिती आता दादा बीडचे पालकमंत्री झाले त्यानंतर गुन्हेगारी थांबेल असं वाटलं होतं आता कालचा प्रकार असेल जे वेगवेगळे प्रकार येतात काल एका मुस्लिम बांधवाला देखील हॉटेलमध्ये घुसून मारहाण दिले असा प्रकार समोर आला असे वेगवेगळे प्रकार समोर येतात कुठेतरी गुन्हेगारी बोकाळलेली कमी करण्यामध्ये दादांना अपयश येतं असं वाटतंय कारण त्यांनी ने काय नेमकं उपाययोजना केल्या पाहिजे लोकांनी हाणलंच पाहिजे अंगावर आलं हाणलंच पाहिजे कवा न्याय मिळायचा कारण ती दुसरी जी जामीन होती ती जास्त शादी तो जामीन झाल्यावर उत्तर आला दिलं पाहिजे माझं एवढंच मत आहे का आपण लात मारायची नाही कोणाच्या वाटा जायचं पण अन्याय बेसवन करून नुसतं मारबी खाऊ नये असं माझं इथून पुढं म्हणणं आहे आता नुसतं मारबी खाऊ नये आपण मग ते जात कोणची असू ते मुसलमान असन तो दलित असन मराठा असन धनगर असन ओबीसी असं मार खाऊ नये आता आता उत्तर दिलेलं बरं राहील कारण न्याय मिळेल असं वाटत नाही आणि ते आत्ताच झालेत वाटतं दादा परत ते म्हणते एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायला जावा तर ते परत म्हणते मी आत्ताच झालो आहे त्याच्यापेक्षा ते, ते आत्ताच झालेत पुढं पुढं होईन वाटतं बन बघू होतं आहे का पण नाही तर ते बी ना येणारच आहेत पण करते ना वाटतं बन ते बोलण्याची स्टाईल ते त्याने वाटतंय दुकान हात फिरीनं त्यांचं ते त्याच्यानं वाटतंय लाल ते काटा काढते ना वाटतं या टोळीचा टोळीचा काटा काढते आता त्यांनी सरळ सांगितलं ना राह त्या दिवशी मला लय प्रकरणातून वाचिल कुलकर्ण गेलं तर भासणार ते अजित दादाकडे ते मला मला लय प्रकरणात वाचा मी जर मेलो आणि मग धूर जरी निघाला तरी अजित पवारचे उपकार फिटणार नाही सरळ म्हणलं ना ते आता आणखी का पाहिजे आता येत का क्लिअर सांगितलं ना त्यांनी त्याच्यामुळं किती दिवस वाचवित आहेत काय करतात बघूत ना शेवटी एकदा जनतेचा रोष झाला ना मी तर कालच सांगितलं बघा अजितदादांचं एक नवीन नेटवर्क तयार झालेलं तरुण वर्ग त्यांच्याकडे जास्त नसायचा त्यांच्या पक्षात पण थोडा अटॅच झाला आता काही प्रमाणात आणि त्यांनी जर याच्यात त्याला पाठीशी घातलं टोळी चालविणारा टोळी चालणारा चा प्रमुख त्या प्रखंडण्याच्या बलात्काराच्या छेडछाडीच्या टोळ्या प्रमुख तेव्हा चालवतो त्याने पुरी जातीची पण घातली काही पत न ठेवली त्याने ही टोळी असायला पाहिजे ती आम्हाला शंका येते की त्यांचं एक मोठं आहे तिथं सुद्धा यांनीच त्यावेळेस कलंक लावला त्यांचा एक मोठा नेता आहे की ज्यांनी दारिद्र्याच्या खायतून तो समाज वर काढला आणि प्रगतीकडे न्यायचं काम केलं त्याला सुद्धा जिवंत असताना मरणयातना भोगायला लावल्या हेच असायला पाहिजे ती टोळी हीच अशी शंका आहे आता ते आजी दादाच्या गाळ्यात ती टोळी जे पोरांचा वर्ग ओढा काही आजी दादाकडे झालाय ते जर या टोळीला खून करणाऱ्याला खंडणी मागणाऱ्याला जर वाचवत राहिले तर हे सगळे पोरं राज्यातले दादांपासून बाजूला येऊन त्यांच्या विरोधात रोष तयार होऊ शकतो म्हणून त्यांनी सुद्धा वेळीच चावधून या गुंडगिरीचा या खंडणी मागणाऱ्यांचा यांचा सगळ्यांचा सफाया करा एक जण सत्ता चालवत नसतो त्याच्या जेवावर सत्ता नाही एकासाठी फडणवीस साहेबाला पण आणि अजितदादाला पण कलंक लावून घेऊ नका आयुष्यातून उठताल धन्यवाद

ಬರಂ ಫೋಟೋ ಗೆನಾ ಅಲ್ಲ ಫೋಟೋ ಬಂದ ಬಂದ ಚಲೇ ಹುಡುಗಿ ಇಲ್ಲಿ ಅತ್ತಕ ಲಗಾಲಿಕ್ಕೆ ತೇಮಂದಿ ಪಠೇಮದಿ ಲಗಾ ಸರ್ ಎಲ್ಲೆ ಇಲ್ಲ ಅಂತಾ ಮಾನಿ ರಮಣ ಅತ್ತಕ ಅತ್ತಕದ ಸರ್ ಸರ್ Ja maar. Ja. Ja. Ja.